हे बघा, मी आता काय बनवत आहे, वांग्याचं भरीत. तर अशी चाळणी ठेवून मस्तपैकी मी हे वांग्याचं आता वांगे ठेवून दिले त्याच्यावर. आता याचं आपल्याला भरीत बनवायचं आहे. काय करायचं, असं चाळणी ठेवायची आणि थोडं थोडं असं ह्याला फिरवत राहायचं. तर कसं होतं, फिरवल्यामुळं ना छान असे वांगे सगळ्या साईडने भाजतात. मी ही जी चाळणी आहे ना ती स्पेशली चिकनसाठी आणलेली होती, तंदुरी चिकन वगैरे बनवण्यासाठी. तर भरपूरदा कसं होतं, मी काय करते, चिकनच्या भाजीला म्हणा किंवा अशा रस्से भाज्यांना जे काळं वाटण वगैरे बनवायचं असतं ना, तर त्या ह्या चाळणीवर बनवून घेते. ह्याच्यावर कांदे वगैरे ठेवायचे, काही पण तुम्ही या ठिकाणी भाजू शकता. मस्त अशी ही चाळणी आणलेली आहे. तर आता चला, मी वांग्याचं भरीत बनवायचे तुम्हाला आता रेसिपी शेअर करणार आहे. हे जो व्लॉग आहे तो कंटिन्यू करा, रेसिपी तुम्हाला पूर्ण सांगते. हे वांगे जे आहेत ते मस्तपैकी आता मी याला बघा असे भाजून घेतलेत. तर आपण का नाही मराठवाड्याचं जे आहे ना, मराठवाड्याचं वांग्याचं भरीत, त्याची रेसिपी बघणार आहोत. तर ते अतिशय सोपं असतं, त्याच्यामध्ये काहीच असा अवघडपणा नाही आणि एकदम साधं सिंपल असतं. खाण्यासाठी चव एकदम झक्कास आणि भारी असते. तर तुम्हाला सांगते मी, थांब. आता हे सध्या थोडं गरम आहे, तर मग त्याच्यामुळे मी ठेवलं आहे आत्ताच एकदम गरमागरम. हे बघा, ह्याला थोडं गार होऊन द्यायचं, याची काय अशी लई घाई नाही की बाबा. तर काय करायचं बघा, असं प्लेट घ्यायची, हे असं फोडायचं. हे फोडलं ना, त्याच्यानंतर ह्याच्यात बघायचं काय किडे, काय ह्याच्यामध्ये आळ्या फिळ्या असलं काय आहे का वगैरे, व्यवस्थित ह्यात काय नाही आहे. हे बघा, चांगलं आहे, मस्त आहे एकदम. आणि तसंच दुसरं पण करायचं. सगळे वांगे असेच बघून घ्यायचे व्यवस्थित, कारण ना ह्याच्यामध्ये आळ्या वगैरे असतात आणि मग तसं पण ते काय मरूनच गेलेलं असतात एवढ्या उष्णतेमुळं, पण ते काय चांगलं नाही आरोग्यासाठी. त्याच्यामुळं असं सगळे वांग्यांचं बघायचं. तर बघा, मी चारही वांग्यांचं बघून घेते. हे बघा, चांगले वांगे, वांगे चांगले चांगलेच आणलेले आहेत मी, पण तरी पण याची काळजी घ्यायची. कधी पण नेहमी भरीत बनवताना हे बघून घ्यायचं. मला कसं होतं, थोडासा स्वयंपाकाला जरा उशीर झाल्यामुळं मग मी भरताचं ऑप्शन निवडला. हे बघा, हे पण वांगं चांगलं आहे. तर हे असं काढून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला सांगते, एकदम अगदी सोपं सगळ्यात असं बनवून बघा तुम्ही एकदा भरीत, तुम्हाला एवढं आवडणार की बस. ह्याच्यामध्ये काय करायचं, लाल तिखट टाकायचं आवडीप्रमाणे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. आता आमच्या घरात जास्त तिखट खातात तर मी थोडं जास्त टाकते. आणि भरतामध्ये तिखट असं असलं की ते भारी लागतं. त्याच्यामध्ये आता तिखट टाकून घेतलं आणि मीठ टाकायचं.
मीठ पण चवीनुसार तुम्हाला कमी जास्त त्याप्रमाणे टाकून घ्यायचं. हे टाकण्यामध्ये का नाही तेल टाकायला विसरायचं नाही. तेलाने खूप छान चव येते. जास्त तिखट जो पणा असतो तेलामुळं कमी होतो. त्याच्यामुळं जर जास्त तिखट नसेल आवडत आणि तिखट जर पडलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये तेलामुळं तो तिखटपणा कमी होतो. तर चला आता कंटिन्यू करा हा पुढचा व्लॉग. अशा प्रकारे आपलं मस्तपैकी भरताचं वांगं तयार झालेलं आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे ही. मराठवाड्याला आमच्या इकडं अशाच प्रकारचं वांगं भरताचं बनवलं जातं. त्याच्यामध्ये काही जास्त प्रकारच्या माल मसाला पडत नाहीत. एवढ्याच वांगं भन्नाट असं लागतं, छान चवदार. तर मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघत राहा. खूप छान छान रेसिपी चॅनलवर आहेत. धन्यवाद. चलो बाय बाय. ताट तयार करून घेतलेलं आहे. ही जवसाची चटणी, भाकरी, त्याच्यावर कांदा आणि हे आपलं भरीत. चलो.